नमस्कार, मी सर्जेराव गायकवाड. शिवरत्न न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत. तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी येथील वार्ड क्रमांक 1 मधील नागरिकांचे रस्त्याविना होत आहेत हाल. चिखलातून वाट काढत गाठावे लागते घर. याकडे ग्रामसेवक सरपंचाचे होते अक्षम्य दुर्लक्ष.
आपण जो पाहत आहात तो कुठला शेतरस्ता नसून हा तामलवाडी येथील वार्ड क्रमांक 1 मधील चिखलाने माखलेला अंतर्गत रस्ता आहे. या चिखलमय रस्त्यावरून वाट काढताना नागरिकांना अडचणीचा सामना करावा लागतोय. तामलवाडी येथील वार्ड क्रमांक 1 मध्ये पश्चिमेकडील बाजूस पाण्याची टाकी परिसर, टेलिफोन टॉवर परिसरामध्ये भुयारी गटारी करण्यात आले असून जेसीबीच्या सहाय्याने रस्ते उखडल्याने रस्त्याची पूर्ण वाट लागली असल्याचे दिसून येत आहे. पाऊस पडल्यावर नागरिकांना घराकडे जाता येत नाही, महिलांना घराबाहेर पडता येत नाही, विद्यार्थ्यांना शाळेत जाता येत नाही. दोन चाकी गाड्या चिखलात अडकत असून कामधंद्यावर जाता येत नाही. अशा अनेक अडचणीचा सामना नागरिकांना करावा लागतोय. या चिखलमय रस्त्यावर मुरुम टाकून रस्ता दुरुस्त करण्याची मागणी सरपंच, ग्रामसेवक यांच्याकडे केले असता ग्रामपंचायतीकडे निधी उपलब्ध नसल्याचे सांगण्यात आले. तर या वार्डातील ग्रामपंचायत सदस्यांचेही याकडे दुर्लक्ष होत असल्याचे नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त करण्यात येत आहे. पाऊस पडल्यावर एक वेळ ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच व सदस्यांनी वार्डात चक्कर मारावी म्हणजे रस्ता आहे की नाही हे समजेल, असे काही नागरिकांनी शिवरत्न न्यूजशी बोलताना सांगितले. वार्ड क्रमांक 1 मधील या चिखलमय रस्त्यावर मुरुम टाकून रस्ता दुरुस्त करावा अशी मागणी नागरिकांमधून केली जाते. रस्त्यावर मुरुम टाकला जातोय की नागरिकांना चिखलमय रस्त्यातूनच वाट काढावी लागते हे मात्र पाहावे लागणार आहे. प्रतिनिधी सचिन शिंदेसह दत्तात्रय भोसले, शिवरत्न न्यूज, तामलवाडी.